सब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। सब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। जलील साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। जमीर बिल्डर साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद। तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। हम तुम्हारे साथ हैं। बिल्डर साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। नारे तकबीर, अल्लाहु अकबर, नारे तकबीर। क्या ला इलाहा इल्लल्लाह, तेरा मेरा रिश्ता क्या, ला इलाहा इल्लल्लाह। जमायत जिंदाबाद, जमायत जिंदाबाद।
आव्हान आहे बीडच्या नगरपालिका निवडणुकीत.
आज अ, मी बॅरिस्टर असदुद्दीन ओवैसी साहेब, इम्तियाज जलील साहेब, समीर साजिद बिल्डर साहेब यांच्या आदेशावरून बीडमध्ये आमच्या भगिनी सुरे सुरेखा हर्षृंगारे यांना एम I am पक्षाच्या वतीनं उमेदवारी जाहीर केलेली आहे. आज त्याच्या प्रचाराचा शुभारंभ आमचा झालेला आहे. त्यानिमित्ताने ही रॅली काढण्यात आलेली आहे. आमच्यासमोर जे आव्हान आहे ते तिन्ही पक्षाचं आहे. भारतीय जनता पार्टी असेल किंवा राष्ट्रवादीचा शरद पवार साहेबांचा गट असेल किंवा अ, अजितदादा पवारांचा राष्ट्रवादीचा गट असेल, परंतु मागची निवडणूक दो दोन हजार सोळाची पाहता एम I am हा सगळ्यात मोठा पक्ष म्हणून पुढे येईल अशी आम्हाला अपेक्षा आहे. कारण गेल्या वेळेस सोळाशे मतांनी आमचा पराभव झाला, परंतु यावेळेस आमच्याकडं मजबूत कॅन्डिडेट आहे, त्याच्यामुळं आमचा विजय होणार हे निश्चित आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये फक्त आमच्याकडे विकासाचं विजन आहे.
आव्हान काय आहे? कुठल्या पक्षाचं आव्हान एम I एमला असणार आहे?
आमच्यासमोर आता भारतीय जनता पार्टीचं आव्हान आहे असं मला वाटतं. याच्या पलीकडं ब- स्पर्धेत कुणी आहे असं मला वाटत नाही. जर आलं स्पर्धेत तर मग अ, राष्ट्रवादीचा शरद पवार साहेबाचा गट आणि त्याच्यानंतर घड्याळीचा गट.
हो, आपण जर पाहिलं तर गेल्या
साहेबांची सभा होणार आहे. त्याच पद्धतीने इम्तियाज जलील साहेब असतील, आमचे फायर ब्रॅ ब्रँड नेता माजिद हुसेन साहेब असतील, मु आमदार मुफ्ती इस्माईल साहेब असतील, वारिस पठाण साहेब असतील, यांच्यासुद्धा सभा, समीर साजिद बिल्डर साहेब असतील, यांच्यासुद्धा सभा या ठिकाणी होणार आहेत.
तारीख वगैरे काय? एकजूट एम I am मध्ये दिसली नाही. यावेळी तसंच काही अनुभवायला मिळेल का, काही वेगळं चित्र दिसेल बीडमध्ये?
बघा, पाठीमागच्या वेळी जो प्रकार घडला तो इतिहास आहे. कारण पक्षामध्ये सातत्याने पक्षांतर होत असतात. फक्त एम I am पक्षामध्येच नाही झाले तर मोठाले नेते दहा पंधरा पक्ष फिरून आले असं मला वाटतंय. परंतु यावेळेस जी पक्षानं शिस्त, डिसिप्लिन आणि ज्यावेळेस उमेदवाऱ्या दिल्या त्यावेळेस त्यांच्याकडून बॉन्ड करून घेतले, त्यांच्याकडून व्हिडिओज करून घेतलेत. कशामुळं तर असे प्रकार पुढं होऊ नयेत, म्हणजे कोणीही पक्षासोबत दगा फटका करू नये या पद्धतीचं आमचं नियोजन आहे आणि येणाऱ्या काळात आम्हाला वाटत नाही की पुन्हा असा प्रकार घडेल.
हो.